नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक वीसवरील ऐक व म्हण. चला तर बघूया आपल्याला काय दिसत आहे. पहिली वेलांटी, पहिली वेलांटी व दुसरी वेलांटी याची आपण ओळख आज बघणार आहोत. पहिली वेलांटी, मला पहिली वेलांटी मी, अशा प्रकारे याचं वाचन करायचं आहे. मला पहिली वेलांटी मी, मी र ची मिरची. क, कला दुसरी वेलांटी की, काकी. चला तर बघूया पुढे. वाच व लिही. या सर्कलमध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. रीमा, र ला पहिली वेलांटी री मा, रीमा. म ला काना मा, रीमा. घरी, र ला दुसरी वेलांटी री, घरी. क, म ला दुसरी वेलांटी मी, कमी. क, क ला पहिली वेलांटी की, ल, की ल. ब ला पहिली वेलांटी बी, किलबी ल, किलबिल. अशा प्रकारे वाचन करायचं आहे या शब्दांचा. ल ला दुसरी वेलांटी ली, ल ला काना ला, लीला. ब ला पहिली वेलांटी बी, र, ब ल, बिरबल. अशा प्रकारे वाचन करण्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे, सराव करायचा आहे. चला तर आपल्याला हे शब्द या ठिकाणी लिहायचे आहेत. चला तर लिहूया. रीमा, क ला पहिली वेलांटी की, ल, ब ला पहिली वेलांटी बी ल, किलबिल. लीला, बिरबल, बिरबल. अशा प्रकारे हे शब्द येथे लिहायचे आहेत. वाचनपाठ दुसरा. घार आली घार, रीमा घार बघ, बाबा घार बघा, मामा मामी घार बघा, काका काकी घार बघा, बघा बघा घार बघा. कोण आली? घार आली.
प्रश्न उत्तरे सांगा. कोण आली? घार आली. कोण कोण घार बघत आहे? रीमा, बाबा, मामा, मामी, काका, काकी एवढे सगळेजण घार बघत आहेत. तुम्हाला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे सांगा. चला आपण या ठिकाणी लिहूया पक्ष्यांची नावे. घार, कावळा, चिमणी. अजून सर्व पक्ष्यांची नावे या ठिकाणी लिहायची आहेत. इत्यादी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.